sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
उत्तर कर्नाटक गोवा किनाऱ्यावरील अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर sindhudurg जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. जिल्ह्यात कोणतीही आपत्तीजनक परिस्थिती ओढवल्यास जिल्हा प्रशासन अलर्ट असल्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी सांगितले.
अरबी समुद्रामध्ये जे काय वादळाचा सदृश्य जी काय प्रणाली तयार झाली आहे किंवा द्रोणीय स्थिती तयार निर्माण झाली, त्यामुळे sindhudurgसह पूर्ण कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा अलर्ट दिलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही तयार आहोत, कारण आपल्याकडे जे यंत्रणा आमच्याकडे ज्या म्हणजे आमची महसूल यंत्रणा आहे किंवा आमचं BDO offices आहेत सगळे आणि आमची आपत्ती निवारण केंद्र जे आमची यंत्रणा आहे सगळी सज्ज आहे. आता या परिस्थितीमध्ये काम करायला आम्ही सगळे सगळे सज्ज आहोतच, परंतु लोकांनी घाबरून जाऊ नये आणि ज्या या परिस्थितीमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे त्यामुळे आपण जिथे आम्हाला आवश्यक तिथं आपण लोकांनी आम्हाला सहकार्य करावं. आम्ही लोकांच्या बरोबर आहोत ही जाणीव आपल्याला सगळ्यांना द्यायची आहे. मला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.